मांसाहार खाल्ल्याने काय मुळव्याध होतो? असंख्य रुग्णांमध्ये हा मोठा गैरसमज आहे की जे लोक मांसाहार करतात त्यांना मुळव्याधीचा जास्त त्रास होतो. वास्तविक पाहता जर आपण व्यवस्थित पाहिले तर मांसाहारामध्ये अंडी, मांस, मटन, चिकन, मासे हे पदार्थ मोडताना दिसतात. या पदार्थांमध्ये प्रथिनं म्हणजेच प्रोटीन्स हे जास्त प्रमाणामध्ये असतात आणि फायबरचे प्रमाण हे कमी प्रमाणामध्ये असते. त्यामुळे जर यांचे सेवन अतिप्रमाणामध्ये केले तर पचनशक्ती ही कमजोर होते किंवा होणारे पचन जे आहे ते हळूहळू होते आणि यामुळे बद्धकोष्ठता होण्याची शक्यताही जास्त असते, म्हणजेच कॉन्स्टिपेशन. आणि ज्या रुग्णांना वारंवार कॉन्स्टिपेशन होते त्यांना मूळव्याधीचा त्रास हा होताना दिसून येतो. परंतु ज्यांचे मांसाहार अतिप्रमाणामध्ये खाणे असेल किंवा दैनंदिन खाण्यामध्ये असेल त्यांनी याबरोबर मूळव्याधीचा त्रास होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे हे खूप महत्त्वाचे आहे. ज्यांचे मांसाहार अतिप्रमाणामध्ये आहे त्यांनी त्यांच्या जेवणामध्ये पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील असे फायबरयुक्त पदार्थ हे योग्य प्रमाणामध्ये खाण्यामध्ये ठेवावेत. दोन, जेवणामधलं अंतर जे आहे ते योग्य प्रमाणामध्ये असावं. शारीरिक हालचाल म्हणजेच व्यायाम हा त्यांच्या शरीराला साजेसा असावा. योग्य प्रमाणामध्ये पाणी पिणं असावं. यामुळे होणारी बद्धकोष्ठता ही होत नाही. बद्धकोष्ठता न झाल्याने मूळव्याधीसारखे त्रास होत नाहीत. त्यामुळे ज्यांना नॉनव्हेज आवडते त्यांनी यथोच्छ खावे. त्याचबरोबर योग्य प्रमाणामध्ये फायबर इंटेकही ठेवावा, म्हणजे ज्यांना मुळव्याध असेल त्यांना मूळव्याधीचा त्रास होणार नाही किंवा भविष्यातही मूळव्याधीच्या त्रासापासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते. याचबरोबर फायबरचे प्रमाण म्हणजेच फळे असतील किंवा फायब्रस जे काही पालेभाज्या आहेत, ज्वारीची भाकरी आहे, असे फायबरयुक्त पदार्थ जास्त प्रमाणामध्ये खाण्यामध्ये असू द्यात की ज्यामुळे डिहायड्रेशनपासून दूर राहता येते. यामुळे बद्धकोष्ठता होत नाही आणि त्याचा परिणाम हा मुळव्याध होत नाही.